नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजित पवारांच्या अर्थ खात्यावरती नाराज असलेले दोन मंत्री म्हणजे समाज कल्याण मंत्री आणि एकनाथ शिंदे गटाचे औरंगाबादचे आमदार आणि ज्यांच्या पाठीमागं सारखं भ्रष्टाचाराचा सशीमिऱ्या लागलाय तेच संजय शिरसाट आणि दुसरे मंत्री उस्मानाबादचे पालकमंत्री आणि मुंबई ठाण्याकडले आमदार आणि ते सध्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्याचा अजित पवारांनी धमकी देताच अजित पवार नाराज असलेले त्यांनी नाराजगीच दूर झाली दणक्यात. बघा, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये फार मोठं असं घमासान सुरू झालेलं आहे. एकीकडे अजित पवार निधी देत नाही म्हणून उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळातून एकनाथ शिंदे 50 आमदार घेऊन गुवाहाटीला पळून गेले आणि माघार येऊन भारतीय जनता पक्षासोबत सरकार बनवलं. परंतु काही दिवसांनी पुन्हा अजित पवारच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री झाले आणि नुसतं उपमुख्यमंत्री नाही तर त्यांना अर्थ खातं पुन्हा देण्यात आलं. म्हणजे ज्या अजित पवारांवरती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर टीका टिप्पणी करायचे की आम्हाला निधी देत नाही, निधी देत नाही, निधी देत नाही, आम्ही हिंदुत्वासाठी गेलो होतो, परंतु हिंदुत्वासाठी गेलेले निम्मे मंत्री तर सेक्युलरिझम म्हणजे इतर ह्याचे होते, त्यांचा हिंदुत्वाचा काय संबंध? संजय शिरसाटांचा संजय शिरसाट हे बौद्ध, त्यांचा हिंदुत्वाचा काय संबंध असं म्हणून लोकांनी टीका केली. त्यानंतर म्हणले की अजित दादा आम्हाला निधी देत नव्हता म्हणून आम्ही एकनाथ शिंदे यांच्या सोबत गुवाहाटीला पळून गेलो आणि तिकडे डान्स केला. आपण पाहिलेला असेल सगळ्यांनी व्हिडिओ, डान्स करतानाचा व्हिडिओ देखील पाहिला असेल आपण प्रताप सरनाईक यांचा. आता बघा, त्यानंतर आता दुसऱ्या टर्म मध्ये देखील अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत. आता 5 वर्ष तर काय अजिबात कालवा करायची गरज नाही. आता अजितदादाने समाज कल्याण विभागाचा जवळपास 3 वेळा निधी वर्ग केला आणि आदिवासी विभाग म्हणजे ST विभागाचा 4 वेळा निधी वर्ग केला. म्हणजे प्रत्येक महिन्याला तो लाडक्या बहिणीसाठी फुकट्यात वाटायसाठी फुकट्यातल्या लोकांना तो निधी वर्ग केला जातो.
आता लाडकी बहीण योजना म्हणजे हे सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट सत्तेवरती येण्यासाठी. आता काही जण तर म्हणतात सत्तेवर येण्यासाठी ह्या मसनीच 136 ठिकाणी काय घपळा केला होता त्याचा, परंतु चला तर धरूया आपण लाडकी बहीण योजनेमुळे देखील सरकार आलं असं धरता येईल आपल्याला. आता या लाडक्या बहिणीला वर्षाला 46,000 कोटी रुपये फुकट वाटायचे. तर आम्ही तर असं म्हणजे अनेक जण विद्वान असं म्हणतात की ह्या फुकटच्या योजना बंद करा आणि हे पैसे डेव्हलपिंगसाठी लावा, धरण बांधा, कॅनॉल बांधा, शाळा बांधा, ह्याच्यासाठी पैसे वर्ग करा. आता महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की समाज कल्याण विभागाच्या म्हणजे वसतिगृहाला अगदी त्या पोरांना साबणा नाही, तेल नाही, कपडे नाही, जेवायचे पैसे नाही, म्हणजे अशी भयानक अवस्था हे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. हे वास्तव कुणीही टाळू शकत नाही. किती जरी म्हटलं महाराष्ट्र पुढे चाललाय, परंतु महाराष्ट्रामध्ये 70% लोक रोज उपाशी झोपते, ती एक टाइमचं जेवण करतात आणि महाराष्ट्र पुढे चाललाय मागं चाललाय म्हणायच्या म्हणजे नुसत्या चॅनलवर येऊन नुसत्या गप्पा मारायच्या. बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे राजकारणी आहेत हा एकही राजकारणी गरीब नाही, कुठं कामाला जात नाही, एसटीनं तो मंत्रिमंडळात जात नाही. भल्या मोठ्या गाड्या 4-4 5-5 कोटीच्या गाड्या घेऊन मंत्रिमंडळामध्ये जातात. त्यांचे कार्यकर्ते बगलबच्चे देखील करोडो अरबाची संपत्ती कमवून मोठे झालेले आहेत. आता त्यातच निधी वर्ग करायचा म्हणजे कुठल्या विभागाचा करायचा? SC आणि ST हे दोनच विभाग असे आहेत की हे सगळे मुरदाड झालेले आमदार खासदार आहेत SC आणि ST चे. म्हणजे त्यांना समाजाचं काही देणं घेणं नाही, समाजाचे हे लाचार आहेत, समाजाच्या <clears throat> नावावरती हे मतं घेतात आणि निवडून गेलं की समाजाच्या बाबतीत काहीही बोलत नाही. आतापर्यंत जेवढे आमदार खासदार निवडून गेले बघा, हे आता 3 वेळा SC समाजाचा निधी दुसरीकडे वर्ग केला, STचा 4 वेळा, म्हणजे 2030 कोटीचा निधी जवळपास आतापर्यंत वर्ग केला इतर लाडक्या बहिणीसाठी. ह्याच्यावरती SC समाजाचा आणि ST समाजाचा आमदार एकही काहीही अजित पवारांच्या विरोधात बोलत नाही, देवेंद्र फडणवीसच्या विरोधात बोलत नाही. त्यांना अशी भीती की जर बोलाव तर आपल्याला तिकीट परत मिळणार नाही. आता हे संजय शिरसाट आणि प्रताप सरनाईक यांचा तिळपापड झाला होता, त्यांचा निधी इकडे वर्ग केला तर त्यांनी असं म्हटलं होतं की आमच्या परस्पर आमच्या विभागाचा निधी वळवणारे तुम्ही कोण, त्याचा कालवा झाला. विरोधकांनी फार मोठ्या प्रमाणात अशी टीका टिप्पणी केली, महाराष्ट्रभर त्याचं राजकारण झालं. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रतिक्रिया द्यावी लागली की आम्ही ज्यावेळेस निधीचं वाटप करतो त्यावेळेस आम्ही SC समाज आणि ST या दोन विभागाला जास्तीचा निधी दिलाय, तोच निधी आम्ही परत माघारी घेतोय. म्हणजे जास्तीचा निधी बिधी काही नाही. अर्थसंकल्प ते मुख्यमंत्री म्हणले फडणवीस की कोणाला कळत नाही, मला एकट्याला कळतो, आणि कुणाला कळत नसेल तर या इकडे माझ्याकडे मी समजावून सांगतो. अरे पण उघड उघड जर समाजाचे पैसे तुम्ही इकडे वळवताय आणि वरनं सांगताय की इकडं नाही वळवले, तिकडं वळवले, तिकडून नाही तिकडं, म्हणजे हे चुकीच्या गोष्टी आहेत. आणि याच्यावरती महाराष्ट्रातले समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी प्रश्न उपस्थित केला, प्रताप सरनाईक यांनी प्रश्न उपस्थित केला की अजित पवार आम्हाला निधी देत नाही, आमच्या मंत्र्यांना निधी देत नाही. त्यानंतर मात्र अजित पवारांनी एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना असा दम टाकला आणि या दोन मंत्र्यांना तर असं सांगितलं की बादरानो, तुम्हाला मंत्रिमंडळातून हकलपट्टी करीन तुमची, या मंत्रिमंडळातून डच्चू देईन, असा दम टाकताच आता हे दोन्ही मंत्री संजय शिरसाट आणि प्रताप सरनाईक गयावया करायला लागले, हातापाया पडायला लागले. आणि आता बघा 2 दिवस झालं गुणगान गायला लागले की अजित पवारासारखा अर्थमंत्री देशातल्या प्रत्येक मंत्रिमंडळाला लाभावा, प्रत्येक राज्याला अजित पवारासारखा मंत्री अर्थमंत्रीला लाभावा असं आता गुणगान गायला सुरुवात केली. आता प्रताप सरनाईक तर म्हणले बाबा एसटीला आम्हाला भरघोस निधी दिलाय आणि अजित दादा हा प्रताप सरनाईकच म्हणले की देशातल्या प्रत्येक राज्याला अजित पवारांसारखा अर्थमंत्री लाभावा. आणि संजय शिरसाट यांनी देखील गुणगान गायला सुरुवात केली की आता आमचा काही निधी कुठं वर्ग झालेला नाही आणि जो आहे तो बरोबर आहे. आता एवढे दिवस तर अजित पवार यांच्या विरोधात बोलणारी लोक अजित पवार आणि फडणवीसांनी दम टाकताच गपगार झाले, चिडचुप मांजर बिल्ली झाले. आता काय सुद्धा बोलायची भानगड नाही असं यांची परिस्थिती झालेली आहे. म्हणजे जे हिंदुत्ववादी सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं जे हिंदुत्व घेऊन मिरवणारे, बाळासाहेब ठाकरेंचे स्वतःला कार्यकर्ते म्हणवणारे मंत्रिमंडळातून हकलपट्टीकरण म्हटलं की गपगार बसले. हे कसलं ह्यांचं हिंदुत्व, कसलं बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते म्हणायचे? हे काही नाही. सत्तेसाठी सगळं काय माप असतं. सत्तेसाठी बुटाने जरी तोडावलं आणि तरी पण म्हणणार नाही नाही आम्हाला काहीही केलेलं नाही या मंत्र्यांनी, अजिबात नाही. अजितदादा म्हणजे एक नंबर माणूस आहे, फडणवीस साहेब म्हणजे एक नंबर माणूस आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे जे मंत्री विरोधात बोलणारे ते आता फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या बाजूने बोलू लागलेले आहेत, केवळ केवळ मंत्रिपदाच्या आशेसाठी. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.